सुती हो माझं नाव आहे पास्टर राजेश मी सर्वांचं या व्हिडिओमध्ये स्वागत असो येशु ख्रिस्ता आपला व आपल्या फॅमिलीला आशीर्वादित करो आणि सुरक्षित ठेव प्रियानो हा संदेश खूप महत्त्वपूर्ण संदेश आहे हा शेवटच्या दिवसात तल... संदेश आहे आणि जसं तुम्हाला माहिती आहे की आपण आता शेवटच्या दिवसात जगत आहोत आणि कधी पण जे आहे शेवटचे दिवस सुरू होऊ शकतात कधी पण जे आहे स्वर्ग होऊन होऊ शकतं आणि त्यानंतर क्लेशाचा काळ या पृथ्वीवर येऊ शकतो आणि पवित्र शास्त्र म्हणतं की असा असा काळ असा दिवस कधीही या पृथ्वीवर आलं नाही आहे देवाचा कोप ह्या पृथ्वीवर येणारा आहे क्लेशाचा काळामध्ये तो सात वर्षाचा सा काळ असेल असे भूकंप येतील ते कधी आलेले नाही आहेत असे सुनामीज येतील कधी आलेले नाही आहेत असे तुफान येतील असे ॲक्सिडेंट होतील असे युद्ध होतील हा खूपच भयावक काळ असेल आणि यशोकिस्थिती इच्छा आहे की आपण ह्या काळातून जायला नाही पाहिजे तर त्यासाठी आपलं व्याप्चर होणं खूप आवश्यक आहे तर आता व्याप्चर कधी पण होऊ शकतं पण पन देव जो आहे तो आपल्याला वेगळेवेगळे चिन्ह देतोय कारण ह्या चिन्हद्वारे आपण समजावं की देव जवळ आलेलं आहे कारण पुष्कळ ख्रिस्ती लोक विश्वास ठेवत नाही आहेत त्यांना वाटतं की या गोष्टी सगळ्यात रॅपचर हो वगैरे काय नाही आहे म्हणून देव जो आहे देव आपल्याला चिन्ह देतोय कारण आपण पश्चाताप करावा देवाने नोहा द्वावे एकशे वीस वर्ष लोकांना प्रचार केला की तुम्ही पश्चाताप करा नोवानी सांगितले की पाऊस पडणार आहे चाळीस दिवस चाळीस रात्र पण कोणी लक्ष दिलं नाही आहे सदमयन गमोरा देवाने जे आहे अभयामय त्यांना चेतावनी दिली होती पण त्यांनी त्यांनी जे आहे त्याकडे लक्ष दे दिलं नाही आहे निनेवाचे शहर ते शहर पण पापी शहर होतं पण पण येऊ तिकडे गेला देवाने त्याला पाठवलं त्यांनी प्रचार केला ते शहर वाचलं कारण त्यांनी पश्चाताप केला दिव्यानं म्हणून देव वेगळे दे चिन्ह आपल्याला देतो हे चिन्ह तुम्ही आपल्या समाजामध्ये पाहू शकता हे चिन्ह तुम्ही निसर्गामध्ये पाहू शकता हे चिन्ह तुम्ही टेक्नॉलॉजीमध्ये तुम्ही चिन्ह बघू शकता हे चिन्ह तुम्ही आध्यात्मिक जगात हे चिन्ह बघू शकता हे चिन्ह तुम्ही पॉलिटिकल सिस्टीममध्ये हे चिन्ह तुम्ही बघू शकता तर आज आपण जे आहे टेक्नॉलॉजीतले जे शेवटच्या दिवसाचे चिन्ह आहेत त्याकडे आज आपण लक्ष केंद्रित करणार आहोत आपण जाऊया डॅनियल बारा चार तू हा संदेश गुप्त ठेव व खाते बंद करून टाक अंतकाळापर्यंत हे तू गुप्त ठेवले पाहिजे खूप लोक इकडे तिकडे सत्य ज्ञानाचा शोध घेतील आणि सत्य ज्ञान वाढेल तर प्रियानो इथं काय म्हटलेलं आहे इथं डॅनियलनी आत्ताच्या काळाची भविष्यवाणी केलेली आहे इथं काय म्हटलेलं आहे की ज्ञान वाढेल तर फियानो आज ज्ञान किती वाढलेलं आहे जे तुम्हाला इन्फॉर्मेशन पाहिजे ते इन्फॉर्मेशन तुम्हाला आता एका सेकंदामध्ये मिळते गुगल करा जे काय पाहिजे तुम्हाला इन्फॉर्मेशन मिळते जसं हे पहिलं नव्हतं पहिलं आपल्याला पुस्तकं शोधावं लागायची कोणाला विचरावं लागायचं हे आता तसं नव्हे काय काय इन्फॉर्मेशन तुम्हाला दुसऱ्याला पाठवायची आहे तर एका सेकंडमध्ये इन्फॉर्मेशन दुसऱ्याला पण आपण पाठवू शकतो तर हीच भविष्यवाणी डॅनेलनी केली गेली होती आणि त्याची पूर्तता आज आपण बघतोय पुढचं वचन पकटीकरण अकरा आठ साक्षी दावांची मोठ्या शहराच्या रस्त्यावर पडतील त्या शहराचे नाव सदम आणि इजिप्त असे आहे शहराच्या या नावांना विशेष अर्थ आहे या शहरातच आपला प्रभू वधस्तभ मारण्यात आले साडेतीन दिवसापर्यंत प्रत्येक वंशाचे जमातीचे भाषाचे आणि राष्ट्राचे लोके त्या साक्षीदारांच्या शरीराकडे पाहतील पण त्यांना पुरण्यास नकार देतील आता प्रियानो ह्याची ह्याची भविष्यवाणी पकटीकरण अकरा आठमध्ये ही भविष्यवाणी केली गेलेली -के आहे आणि त्यामध्ये असे म्हटले की दोन जे आहेत साक्षीदार येतील आता दोन साक्षीदार म्हणजे मोशे आणि एलिया येतील ते जे आहे ते, ते लोकांना संदेश देतील येऊशलममध्ये आता इथे येऊशलमला का म्हटले काय धार्मिक धार्मिकदृष्ट्या येऊशरामला सदोम आणि इजिप्त असे म्हटलं आहे कारण क्लेशाच्या काळमध्ये हे जे शहर जे आहे या शहरातील लोके सदोमसारखे होणार आहेत आणि इजिप्त आता मिस्र देशामध्ये जसे यहुदी लोक जे आहेत ते गुलाम म्हणून वाहत होते तसंच क्लेशाच्या काळमध्ये ते गुलाम म्हणून राहतील तर प्रियानो हे दोन साक्षीदार जे आहेत ते संदेश देत होते येऊशलामध्ये दे, आणि या शेवटचा लोकांना संधी असेल बदलण्याची पण त्या त्याला लोकांनी मारलं आणि त्याला ता, त्यांना पोहण्यास पण नाही आलं साडेतीन दिवस त्यांचे प्रेत जे आहेत इथं पवित्रशास्त्र म्हणतं की ते पडून होते आणि इथं म्हटलेलं आहे की सर्व वंशाचे सर्व जमातीचे सर्व राष्ट्रांचे लोक जे आहेत त्यांनी या साक्षीदाराचे शविवे पाहिले प्रियानो हे कसं शक्य आहे का सर्व जगातील लोक येऊशलामध्ये आले होते हे कसं शक्य झालं हे शक्य झालेलं आहे टेक्नॉलॉजीमुळं घरात बसून जे आहे लोक लोकांनी जगातील सर्व लोकांनी ही गोष्ट पाहिली आता जेव्हा प्रकटीकरणामध्ये योहाने ही हे सांगितलं होतं त्या अगोदर लोकांना त्याचा विश्वास बसला नसेल शंभर वर्षा अगोदर लोकांना विश्व हे कसं शक्य आहे कसे, कसे सर्व लोक एकसाथ पाहतील हे एक शक्यच नाही आहे पण आता आपण समजूत हे शक्य झालेलं आहे टेक्नॉलॉजीने इंटरनेटद्वारा टेलिव्हिजनद्वारे लोक हे पाहतील तर प्रियानो जी भविष्यवाणी केली गेली होती त्या भविष्याची पूर्तता आज आपण टेक्नॉलॉजीमध्ये बघतो आहे पण अर्थात मोशे आणि एलिया देवाने त्यांना जिवंत केलं आणि त्यांना वरती वापस स्वगात घेऊन गेले पकडिकन तेव्हा सोळा सत्वा दुसऱ्या प्राणाने सर्व लोकांना लहान मोठ्या श्रीमंत आणि गरीब सत्व व दास बळजबरीने केले की त्याने आपल्या उजव्या उजव्या हातावर किंवा कपाळावर त्यांनी त्याच्या उजव्या हातात चिन्ह करून घ्यावे यासाठी की चिन्ह असल्याशिवाय कोणीही व्यक्तीने विकू नये किंवा विकत घेऊ नये हे चिन्ह म्हणजे त्या प्राण्याचे नाव किंवा त्याच्या नावाची संख्या आहे ज्या माणसाला समजबुद्धी आहे त्याने त्या माणसाची संख्या संख्याचा अर्थ शोधावा ही संख्या मनुष्याची संख्या आहे त्यांची संख्या म्हणजे सहा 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 हे कसं शक्य आहे की एकाच चिन्हाद्वारे तुम्ही जे आहे तुम्ही काही घेऊ शकत नाही तुम्ही काही जे आहे विकू शकत नाही आहे तर पियानो आता तेव्हा खूप कठीण होतं समजणं पण आता आपल्याला स माहिती आहे की टेक्नॉलॉजीचे द्वावे चिपच्या द्वावे कॉम्प्युटर चिपच्या द्वावे लेझर टेक्नॉलॉजीच्या द्वावे आता हा खोटा संजससा काय करेल हे चिप जो आहे ते माणसाच्या उजव्या हातावर किंवा कपाळावर ते चिप लावणार आहेत आणि हे चिप द्वावे जे आहेत सर्व जे आहे ते स्कॅनिंग होईल आणि ज्यांनी चिप लावलेली आहे ते जे आहे ते ते गोष्टी खरेदी करू शकतील आणि विकू शकतील म्हणजे ते ट्रान्झॅक्शन करू शकतील आणि ज्यांच्याकडे ही चिप नाही आहे ते काही करू शकत नाही आहे प्रियानो आता पहिले समजणं खूप मुश्किल होतं पण आपल्याला माहिती आता हे कॉम्प्युटरच्या द्वावे टेक्नॉलॉजी द्वावे ह्या गोष्टी सहज होऊ शकतात तर प्रियानो टेक्नॉलॉजीमध्ये आपण शेवटच्या दिवसाचे चिन्ह आज आपण बघतो आहे म्हणून सावध असणे खूप आवश्यक आहे कारण कधी पण शेवटचे दिवस चालू होऊ शकतात आपण प्रार्थना करूया पिता परमेश्वर धन्यवाद देतो या वेळेसाठी ही सर्व प्रार्थना येशू कृष्ण नावाने करतो आम्ही